नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar, अ, प्रभाग क्रमांक चौतीस दक्षिण नागपूर. आणि आपण बघू शकता परिवर्तन चौक अ, नागपूर इथे हा बोर्ड लावलेला होता नागपूर महानगरपालिकेच्या अ, माध्यमातून. आणि इथे परिवर्तन चौक म्हणजे एक परिवर्तनच आहे चौकातलं, कारण हा बोर्ड गेल्या दोन तीन महिन्यापासून पडून होता खाली. कुणाचंही मोठमोठ्या नागरिकांचं किंवा मोठमोठ्या जागृत काय म्हणू आपण त्याला, म्हणजे सिनियर सिटीजनचं देखील याच्याकडे लक्ष नव्हतं, दुर्लक्ष होतं. मी माझ्या ऑनलाईनच्या माध्यमातून तक्रार केली होती नागपूर महानगरपालिका येथे, तर तक्रार क्रमांक आहे two eight double six five. आणि महानगरपालिकेने बरोबर त्या व्हिडिओला बघून चेक करून या बोर्डाला आणि आपल्याला याची दुरुस्ती आज केलेली आहे. तर खूप खूप धन्यवाद नागपूर महानगरपालिकेचे. तसंच deputy engineer mister P M Agarkar यांना ही कंप्लेंट असाइन झालेली होती, तर या आगरकर साहेबांनी देखील इथे येऊन इमिजिएट तात्काळ ॲक्शन घेतली, तर त्याबद्दल आगरकर साहेबांचाही खूप खूप धन्यवाद. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच मी सांगू इच्छितो मित्रांनो की कुठलंही डिजिटल माध्यम जर त्याचा वापर तुम्ही चांगल्या पद्धतीनं केला तर ते खरंच खूप चांगलं होईल. आणि दुसरी गोष्ट, तक्रारदार होणं म्हणजे काही गुन्हा नाही आहे, तक्रार करणं काही गुन्हा नाही आहे. तक्रार करणं म्हणजे तुम्हाला तुमच्या भागामध्ये असलेल्या समस्यांचं तक्रार तुम्ही करू शकता. हे महानगरपालिकेनेच तुम्हाला पोर्टल बनवून दिलेलं आहे. तर तुम्ही या सुशिक्षित नागरिकांना समोर या, तुमच्या भागात होणाऱ्या नगराचे बोर्डाचे जर बोर्ड खाली कोसळले असतील तर नागपूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती तक्रार दर्ज करा. धन्यवाद. Pritam Shambharkar, Nagpur.